दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत तीस ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था असलेला देश बनेल, असा विश्वास वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला आहे. आज नवी दिल्लीत एका खासगी माध्यम संघटनेच्या वार्षिक परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महागाई नियंत्रणात आहे, असं ते म्हणाले. दोन हजार चौदामध्ये सत्तेत आल्यावर खर्च नियंत्रण हेच रालोआ सरकारचं प्राधान्य होतं. रिझर्व्ह बँकेला भारताच्या राजकोषीय आणि चलनविषयक धोरणावर सतत लक्ष ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली होती, असं गोयल म्हणाले. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांवरही मंत्र्यांनी प्रकाश टाकला. नेक्स्ट जनरेशन जीएसटी सुधारणांमुळे करप्रणालीतील त्रास कमी होऊन ती सोपी होणार आहे, असं ते म्हणाले. दोन हजार सतरामध्ये जीएसटी लागू करणं हे स्वातंत्र्यानंतरचं सर्वात मोठं परिवर्तन होतं. यामुळे भ्रष्टाचार, दलाल आणि कागदपत्र मुक्त करप्रणाली व्हायला मदत झाली, असंही गोयल म्हणाले.